नमस्कार, मी Rahul Kulkarni. आपल्या शेजारचा पाकिस्तान किंवा बांगलादेश ह्यासारखा आपला देश हा काही एका विशिष्ट धर्मांना मानणारा असा देश नाही आहे. बहुसंख्यानं हिंदू आहेत, परंतु भारतीय राज्यघटनेनं प्रत्येक धर्माला मानणाऱ्या लोकांसाठी त्यांच्या धार्मिक स्वातंत्र्याची पूर्ण मुभा दिलेली आहे. आणि म्हणून अल्पसंख्याक समुदाय म्हणजेच मुसलमानांना जी भीती होती की वक्फ कायदा, खरं तर त्याला अवकाफ असं म्हणतात, तर या वक्फ कायद्याच्या अनुषंगाने केंद्र सरकार हे आमच्या धार्मिक गोष्टीमध्ये हस्तक्षेप करत आहे, तर त्यांच्यासाठी आजचा निवाडा हा एक अंतरिम जरी असला, आणखी अंतिम निवाडा हा 25 नोव्हेंबर 2025ला जेव्हा येईल त्या दिवशी त्या संदर्भामध्ये अंतिम निवाडा येईल. पण आजच जो अंतरिम आदेश आलेले आहेत सर्वोच्च न्यायालयाचे, त्या आदेशामुळं ह्या धार्मिक स्वातंत्र्याची भारतीय राज्यघटनेला अपेक्षित असलेली जी बूज राखणं गरजेचं होतं, तसं सुप्रीम कोर्टाने आज म्हटलेलं आहे. काही प्रमाणामध्ये सुप्रीम कोर्टाने दिलासा देत असताना काही गोष्टी मात्र कायद्याच्या चौकटीतच असायला हव्यात असं म्हटलं आहे. आणि मला असं वाटतं की आजचा जो अंतरिम आदेश आहे, जो प्रत्यक्षात अंतिम आदेशामध्ये कायम राहिला, तर हे फक्त मुस्लिम समुदायाच्या धार्मिक स्थळासाठीच नव्हे तर जवळपास सगळ्याच धर्मियांच्या धार्मिक स्थळाच्या संदर्भातल्या व्यवस्थापनासंदर्भातल्या बदलांना एक मोठा मार्ग असेल. आज काय झालं बघा, वक्फ म्हणजे सुधारणा, त्यातल्या कायद्याच्या वैधतेला आव्हान देणाऱ्या याचिकेवर आज अंतरिम निकाल दिला आहे सर्वोच्च न्यायालयाने. आणि न्यायालयानं संपूर्ण कायद्याला स्थगिती द्यायला नकार दिला. कायदा चुकीचा नाही आहे. न्यायालयाने सांगितलं की ठीक आहे, केंद्र सरकार काहीतरी करतं आहे. आणि खरं म्हणाल ना तर मी वक्फ संदर्भामध्ये अनेक मुस्लिम धर्मियांशी बोललो. मुस्लिम धर्मियातल्या लोकांचं असं मत आहे की वक्फची जी प्रॉपर्टी आहे ती प्रॉपर्टी धनदांडग्यांनीच आमच्या धर्मातल्या हडपलेली आहे, ते त्यांच्याच स्वार्थासाठी वापरतात. गोर गरीब मुस्लिम समुदाय जो आहे की ज्या समुदायाला खरं म्हणजे त्यांची इतकी बिकट परिस्थिती आहे की खोचर समितीने दिलं किंवा वर्मा कमिटीने म्हटलं त्याप्रमाणे बॉम्बे हायकोर्टाने केवळ एकाच समुदायाचं आरक्षण कायम ठेवलं आणि ते मुस्लिम समुदायाचं जे अजून मिळालेलं आहे ते का? कारण त्यांची परिस्थिती अत्यंत वाईट आहे, खराब आहे, आर्थिकदृष्ट्या मागास आहेत ते, सामाजिकदृष्ट्या चा कदाचित अजून चर्चा होऊ शकते. तर वक्फची जी संपत्ती आहे, जी प्रॉपर्टी आहे, ती काय ह्या बांधवांसाठी उपयोगात आणली नाही, उलट स्वतःचं कोर्ट कल्याण केलं असं जे म्हटलं होतं, तरीसुद्धा एक प्रकारे आपल्यावरती असं दिसतं आहे की सरकारने हा कायदा आणून आमच्या धर्मामध्ये हस्तक्षेप केला आणि म्हणून हा अंतरिम निवाडा फार महत्त्वाचा आहे. कोर्टाने असं म्हटलंय की हा कायदा केवळ दुर्मिळ प्रकरणामध्येच स्थगित केला जाऊ शकतो, परंतु आम्ही काही कलमांना स्थगिती देत आहोत. कुठल्या कलमाला? बोर्डाच्या एकूण 11 सदस्यापैकी 3पेक्षा जास्त गैरमुस्लिम सदस्य नसतील. याची भीती होती. अनेक मुस्लिम बांधवांना असं वाटायचं की वक्फमध्ये हळूहळू गैरमुस्लिम लोक येतील आणि मग त्यानिमित्तानं ते त्यांच्या पद्धतीनं हस्तक्षेप करतील. अर्थात अजूनही 3 सदस्य असणारच आहेत. राज्य मंडळामध्ये सुद्धा 3पेक्षा जास्तचे गैरमुस्लिम सदस्य नसतील. न्यायालयानं वक्फ सुधारणा कायदा 2025च्या तरतुदींना स्थगिती दिली आहे, ज्यानुसार कोणत्याच तरतुदीला वक्फ तयार करण्यासाठी एखाद्या व्यक्तीला 5 वर्षासाठी इस्लामचा अनुनय करणं म्हणजे प्रॅक्टिशनिंग मुस्लिम असणं हे गरजेचं नाही. कोण ठरवणार की कोण प्रॅक्टिशनिंग मुस्लिम आहे की नाही, कसं ठरवणार? कारण का असं म्हटलं की राज्य सरकारे एखादी व्यक्ती इस्लामचा अनुयायी आहे की नाही हे ठरवण्यासाठी नियम बनवत नाही तोपर्यंत ही तरतूद काही चालू ठेवणं बरोबर नाही, कारण त्याचा मिसयूज होऊ शकतो. म्हणजे तुम्हाला आधी ठरवावं लागेल राज्य सरकारांना की कोणाला प्रॅक्टिशनिंग मुस्लिम, प्रॅक्टिशनर मुस्लिम म्हणायचं की जो 5 वर्ष मुस्लिम धर्माचं पालन करतो आहे. पुढं न्यायालयानं वक्फ सुधारणा कायद्याच्या तरतुदीला स्थगिती दिली. त्या अंतर्गत सरकारनं नियुक्त केलेल्या अधिकाऱ्याला, ह्या केसमध्ये जिल्हाधिकाऱ्याला, वक्फ मालमत्ताच्या सरकारी मालमत्तेवरचं अतिक्रमण आहे की नाही हा जो अधिकार दिला होता त्यांना ठरवायचं की ही प्रॉपर्टी जी आहे वक्फची, दर्गा असेल, मस्जिद असेल, वॉटेवर, तर त्याच्यावरती जे काही अतिक्रमण झालेली आहे ती अतिक्रमण आहेत की नाही हे ठरवायचा अधिकार जिल्हाधिकाऱ्यांना होता आणि तो काढून घेतलेला आहे. कोर्ट म्हणलं असं नाही करताना तुम्हाला. यापूर्वी 22 मेला सलग 3 दिवसाच्या सुनावणीनंतर न्यायालयानं आपला निर्णय राखून ठेवला होता. गेल्या सुनावणीत याचिकाकर्त्यांनी हा कायदा मुस्लिमांच्या हक्काच्या विरोधातला असल्याचं म्हटलं होतं आणि त्यानंतर याला अंतरिम स्थगिती देण्याची मागणी केली होती आणि त्याप्रमाणे स्थगिती दिलेली आहे. काय झालं होतं की वक्फ ही इस्लामिक संकल्पना असली तरी ती धर्माचा अत्यावश्यक भाग नाही आहे, त्यामुळं तो मूलभूत अधिकार नाही आहे. या सरकारच्या युक्तिवादाभोवती हा सगळा वादविवाद फिरत होता. सरकारने काय सांगितलं, श्रीमती इंदिरा गांधी यांच्या काळामध्ये जे ब्रिटिश काळापासून सुरू आलेले वक्फ होते त्यांना आणखी स्ट्रेंथन केलं गेलं. मग इतर धर्मियांसाठी पण वक्फ आणला. हे फार कमी लोकांना माहिती आहे की इतर धर्मियांसाठी सुद्धा आपल्या देशातल्या अल्पसंख्याक बांधवांसाठी अशा पद्धतीची मंडळं स्थापन झालेली आहेत. पण केंद्र सरकारचं काय म्हणणं होतं की आपल्याकडे जे मूलभूत अधिकार भारतीय राज्यघटनेनं दिलेले आहेत त्याच्यामध्ये प्रिचिंग ऑफ रिलिजन आहेच, पण त्यामध्ये तुम्हाला वक्फ ही संस्था ही तुमच्या मूलभूत अधिकाराचा भाग नाही आहे आणि वक्फला इस्लामपासून वेगळे धर्मदाय देणगीचं काम पाहणारं ट्रस्ट म्हणून तो बघितला पाहिजे, त्याला धर्माचा अविभाज्य भाग मानलं पाहिजे. असं जे याचिकाकर्त्याचे वकील कपिल सिब्बल म्हणत होते की मृत्यूनंतरच्या जीवनासाठी वक्फ हे देवाला समर्पित आहे, इतर धर्माप्रमाणे वक्फ हे देवाला दिलेलं दान आहे. त्यावर सरन्यायाधीश काय म्हणाले की धार्मिक देणग्या केवळ इस्लामपुरत्या मर्यादित नाही आहेत. त्याचं आणखी स्पष्टीकरण असं की सरन्यायाधीश श्री BR Gavai असं म्हणाले की धार्मिक दानधर्म केवळ इस्लामपुरता मर्यादित नाही आहे, हिंदू धर्मातही मोक्ष ही संकल्पना आहे. म्हणजे जसं इस्लाममध्ये स्वर्गाची कल्पना आहे, तशीच आपल्या हिंदू धर्मामध्ये सुद्धा मोक्ष ही कल्पना आहे. दानधर्म हा इतर धर्माचाही मूलभूत सिद्धांत आहे. त्यानुसार न्यायमूर्ती ऑगस्टिन जॉर्ज मसीह यांनी सुद्धा सहमती दर्शवली आणि ते म्हणाले की ख्रिश्चन धर्मामध्ये पण अशाच पद्धतीनं गोष्टी आहेत ना की ख्रिश्चनामध्ये सुद्धा धार्मिक देणग्या ह्या केवळ धर्मापुरत्या मर्यादित नाही आहेत. सर्वोच्च न्यायालयामध्ये या कायद्याच्या सुधारणेच्या विरोधामध्ये 5 मुख्य याचिकावरती सुनावणी झाली, ज्यामध्ये AMIचे खासदार असदुद्दीन ओवैसी यांच्या याचिकेचा समावेश होता. CJI BR Gavai आणि न्यायमूर्ती AG Masih यांच्या खंडपीठानं या खटल्याची सुनावणी केली. केंद्राच्या वतीनं सॉलिसिटर जनरल SG ज्याला आपण म्हणतो तुषार मेहता आणि यांच्या व्यतिरिक्त कपिल सिब्बल हे याचिकाकर्त्याच्या वगैरे बाजूनं होते. आणि 22 मेला तुषार मेहता यांनी केंद्राच्या वतीनं कलम 3Eचा उल्लेख केला. SG Tushar Mehta असं म्हणाले की कलम 3Aवर भाषण जवळपास ते असं आर्ग्युमेंट करत राहिले की अनुसूचित क्षेत्रामध्ये येणाऱ्या जमिनीवर वक्फ बांधकाम करण्यास मनाई आहे. ही तरतूद अनुसूचित जमातीच्या संरक्षणासाठी होती. त्याचवेळी कपिल सिब्बल म्हणाले की नवीन कायद्याबाबत ऐतिहासिक आणि संवैधानिक तत्वाला बाजूला ठेवण्यात आलेलं आहे. सरकार गैरन्यायिक प्रक्रियेद्वारे वक्फमध्ये हस्तक्षेप करू इच्छित आहे. आणि त्यानंतरच्या ह्या आर्ग्युमेंटनंतर राष्ट्रपतीच्या संमतीनंतर 5 एप्रिल 2025ला जो वक्फ कायद्याचं रूपांतर झालेलं होतं त्या कायद्यातल्या ह्या तरतुदींना आता सर्वोच्च न्यायालयानं स्थगिती दिलेली आहे. The requirement under section 3R that a person must have practiced Islam for at least 5 years to decide proprietary as waqf, as the court noted that the absence of clear rules for verify practicing Muslim states could lead to misuse. हे फार महत्त्वाचं आहे. कोणाला मुस्लिम धर्मियांचा पालन करता म्हणायचं, या ठिकाणी हा जो मिसयूज शब्द कोर्टाने वापरलेला आहे त्याच्यातनं असं दिसतं आहे की कोर्टाला असं वाटतं आहे की ह्या संदर्भामध्ये काही गोष्टीचा गैरवापर होऊ शकतो आणि त्यामुळं या कायद्यातल्या तरतुदींना आपण काय केलं पाहिजे तर स्थगिती दिली पाहिजे. आणि त्याप्रमाणे एक अंतरिम संरक्षणसुद्धा दिलेलं आहे. वक्फ बाय युजर मालमत्तेसाठी दीर्घकालीन धार्मिक वापरामुळं ज्या प्रॉपर्टीज <coughs> वक्फ बाय युजर अशा मांडल्या गेलेल्या आहेत त्याचं कोणतंही टायटल बदलता येणार नाही किंवा त्याच्यातल्या मालमत्तेच्या मालकासंदर्भातला कोणताही हस्तांतराचा मुद्दा तुम्हाला करता येणार नाही. या सगळ्या गोष्टी काय सांगता आहेत, तर वक्फच्या संदर्भामध्ये आत्ता मुस्लिम बांधवाकडनं ज्या प्रतिक्रिया येत आहेत ते पाहता ते समाधानी आहेत. अर्थात त्यांना असं वाटतं की जेव्हा अंतिम निवाडा येईल त्यावेळेला केंद्र सरकारनं आमच्या संपूर्ण धर्माच्या वेगवेगळ्या पद्धतीमध्ये हस्तक्षेप केला आहे हे सिद्ध होईल आणि त्यांना अंतिम निवाडा दिलासा मिळेल. माझ्या मते ह्या निकालाचं मी वर्णन अंतरिम आदेश जरी असला तरी ऐतिहासिक असं करेन. कारण असं झालं आहे की आपल्याकडे मला हवा तसा निवाडा आला की कोर्ट चांगलं, माझ्या विरोधामध्ये निवाडा गेला की कोर्ट विकलं गेलेलं आहे. त्यानंतर एक अशा पद्धतीची उगीचच कुजबूज असते की कोर्टामध्ये काम करणारा प्रत्येक व्यक्ती, न्यायाधीश हा कुठल्या ना कुठल्या सत्तेसाठी तो काय भुललेला आहे किंवा त्याला पोस्ट रिटायरमेंटनंतर अशा गोष्टीची लालसा आहे. अर्थात तशी काही उदाहरणं आहेत, पण श्री BR Gavai सरांनी आधीच सांगितले की पोस्ट रिटायरमेंटनंतर मला कोणतंही पद नको आहे. BR Gavai सरांची अलीकडची काही जजमेंट्स ही फार पाथ ब्रेकिंग आहेत असं माझं मत आहे. आणि त्यामुळं न्यायालयीन व्यवस्था ही आजही तेवढीच सक्षम आहे, फक्त ती चालवणारा व्यक्ती कोण आहे हे पुन्हा पुन्हा जे सिद्ध होत राहतं ना, त्या दृष्टीनं बघता आजचा हा निवाडा फार ऐतिहासिक पाथ ब्रेकिंग आहे. तो मुस्लिम धर्मियांच्यासाठी जेवढा दिलासा आहे तेवढाच भारतीय राज्यघटनेसाठी दिलासा आहे. भारतीय राज्यघटनेनं जी मूलभूत अधिकाराची तत्त्व मान्य केलेली आहेत त्याच्यामध्ये धार्मिक स्वातंत्र्याचा जो मुद्दा आहे त्याला एक मोठा दिलासा आहे. आणि म्हणून ह्या जजमेंटसाठी आपण खरोखर सरन्यायाधीशांचे आभार मानले पाहिजेत. थांबूया आपण इथे. आपला प्रयत्न आहे कायद्याच्या दृष्टीनं योग्य काय आहे, त्याचा अर्थ असा का आलेला आहे, ते कशावर आधारित आहे, त्याच्यासाठी व्यवस्थित अभ्यास करून तुमच्यासमोर मांडणी करायची, अनेक प्रश्नांची उत्तरं स्वतः शोधायची आणि मग ती तुम्हाला सांगायची. आणि मला आनंद आहे की हे तुम्ही लाखोच्या संख्येनं बघत आहात. आता हजाराचाही आकडा ओलांडून आपण लाखोच्या दिशेनं निघालेत. खरं म्हणजे त्याच्यात समाधान मानण्यापेक्षा हे व्हिडिओ अधिकात अधिक लोकांपर्यंत जाऊ द्या, कारण महाराष्ट्र एका अशा विशिष्ट वळणावरती उभा आहे की तिथून महाराष्ट्र ह्या देशाला दिशा तरी दाखवू शकतो, नाहीतर कदाचित चुकीची दिशेनं मार्गक्रमण तरी करू शकतो. थांबूया आपण इथे.